तुम्ही पाहत आहात M C N news Marathi.
Telhara तालुक्यातील अडगाव बुद्रुक येथील श्री नवनिर्मित गणेशोत्सव मंडळाच्या वतीने एक सप्टेंबर रोजी नवनिर्मित गणेशोत्सव मंडळ बाजारपुराच्या वतीने रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. शिबिरामध्ये अकोला येथील डॉक्टर बी पी ठाकरे रक्तपेढीचे सहकारी उपस्थित होते. माजी जिल्हा परिषद सदस्य गोपाल कोल्हे यांच्या रक्तदानाने या शिबिराची सुरुवात करण्यात आली. तर आडगाव छत्रपती प्रतिष्ठानचे अध्यक्ष पंकज देशमुख यांची सुद्धा मंडळाला उपस्थिती दर्शवली होती. यावेळी पोलीस पाटील हितेश हागे यांनी रक्तदानाचे महत्त्व विशद केले. या रक्तदानामध्ये दिलीपराव देशमुख, प्रफुल्ल देशमुख, मंगेश पंधरे, अनुप देशमुख, योगेश देशमुख, दिवाकर कोहरे, आकाश पांडव, मनोज नेमाडे, किशोर रेडे, यश कोल्हे, दिवाकर सोळंके यांच्यासह मंडळाच्या कार्यकर्त्यांनी रक्तदान केले. MCN news मराठीकरिता दीपक रेडे, अडगाव सर्कल.